तर आम्ही सगळं बघितलं आणि आता खाली जायला निघालो. इथे छोटंसं वेटिंग रूम पण आहे आणि छोटंसं म्युझियम टाईप पण बनवलेलं आहे. आणि हे जे स्टेशन मास्तर होते तर तिथे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:15 झालेले आहेत आणि आम्ही सर्व रेडी झालेलो आहोत. आणि आजचा लुक माझा असा आहे बघा, हे स्वेटर घातलेला आहे मी मेहंदी कलरचा आणि जीन्स, आणि ही जीन्स माझी हॅलो किट्टीची. <laughs> आणि इतकं सुंदर वातावरण आहे ना इथे, बघतोय समोरच बेकरी आहे आणि हलकासा पाऊस पडून गेलेला आहे, पण असं बेकरी वगैरे बघून ना इतकं भारी वाटतं. आणि मी तुम्हाला खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं असेल तर बेकरीचा जो म्हणजे आपण जेव्हा बेकरीमध्ये जातो ना आणि त्याचा जो असं बेकिंगचा जो असा वास आहे ना, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना, तो मला खूप खूप आवडतो. नेहमी असं वाटतं अरे पटकन कॉफी घेऊ आणि काहीतरी खाऊ, असं मला नेहमी वाटतं. आणि आम्ही एकदम सुंदरशा ठिकाणी जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते तर तुम्हाला आम्ही सांगूच, पण खूप सुंदर प्लेस आहे. मागच्या वेळेस ना तिथे जाण्याचं राहून गेलं होतं आमचं, पण आता त्याच ठिकाणी जाण्याचं ठरलेलं आहे. पण आम्ही एकदम उशिरा उठलो, मग ब्रेकफास्ट आमचं आवरून झालं. चला आता आम्ही निघतो आणि कुठे जातो ते तुम्हाला दाखवतो. आम्ही बाहेर आलो, पाऊस पण थांबला आणि हलकंसं ऊन पण आलंय बघा.
चला ठीक आहे, छान झालं.
गाडी इथेच लावली आपण. चला चला. आणि जेव्हापासून मी गाडी चालवते मनोजचा एकदम आराम आहे. चला बसा परी बेला.
इथं आजूबाजूला शॉप्स पण आहे भरपूर ना.
मग असं जर बघितलं ना तर 3-4 दिवस मग थांबायला पाहिजे मग छोट्या छोट्या गोष्टी बघण्यासाठी, नाही का?
मग काल असं केलं होतं.
हो.
ते रात्री झोपलो.
अजून 3 किलोमीटर बाकी आहे आणि आम्हाला अर्धा तास लागला बरोबर. आणि इथे तुम्हाला माहिती असेल, भरपूर जणांना माहिती असेल, भरपूर जणांना नसेल माहिती, पण जेव्हा आपण जर्मनीमध्ये गाडी चालवतो ना तर खूप जास्त रूल्स स्ट्रिक्ट आहे. जागोजागी ना कॅमेराज आहे आणि त्यामुळे ना तुम्हाला गाडी एकदम काळजीपूर्वक आहे ना चालवावी लागते. आणि आता आपण तर हिलवर चाललो आहोत, त्यामुळे मग तर काळजी तर घ्यावीच लागते एकदम. आणि जर तुम्ही सिग्नल काय हे केलं तर मग तुम्हाला माहिती नंबर प्लेट जी आहे ती स्कॅन होते आणि तुमचं जे लायसन्स आहे त्याच्यावर पॉईंट्स असतात, मग ते पॉईंट्स कमी होतात, खूप जास्त अफेक्ट होतो. त्यामुळे मग गाडी एकदम आहे ना चांगली चालवायची आहे.
कसं मम्मा गाडी चालवते?
तर आम्ही हेडलबर्गमध्येच आहोत आणि मागच्या वेळेस ना जे कॅसल आहे ते बघणं राहून गेलो होतं आणि त्यानंतर आम्हाला एका ट्रेनमध्ये पण बसायचं आहे. तर इथून हिलवरनं ती अशी ट्रेन जाते आणि खूप भारी व्ह्यू दिसतो.
मम्मा, कॅप, माझं कॅप कुठे?
आणि तुम्हाला सांगितलं मी पर हे हाय कॅप आहे नाही. आणि मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं पावसा
नाही, दुसरी हॅलो कितीची कुठे?
कुठे ठेव, तू बॅग बाहेर ठेवली असेल ना.
गाडीमध्ये चालली असेल तुझी.
नाही, मी घेतलं होतं हातामध्ये.
हातामध्ये कधी घेतले तू?
घेतलं होतं मी. कुठे? हॅलो.
तू विसरून गेली, तुला असं वाटलं तू घेतलं पण तू घेतलं नव्हतं
नाही, मी घेतलं होतं.
तुम्ही सगळेच हॅलो किती झाले का आज?
असं. हा हो, हे काय हॅलो किट्टी
हॅलो किती झाले?
हॅलो किती?
हे बघा, बेलाची हॅलो किट्टीची कॅप आहे, परीची जीन्स आहे, माझी पण जीन्स.
नाही, मी नाही. आणि ते पण तुझं कारचं हॅलो किती आहे.
हा कारचं पण हॅलो किट्टी लॉक केली.
<laughs> चल.
चला चला, कारण की इथे ना पार्किंग आहे ना असं हिलवरच आहे,
हम्म.
बाबा हॅलो, पप्पा हॅलो किती नाही झालं.
त्यामुळे तिथंच लावावं लागतं. चला,
मॅप आहे.
समोर कॅसल आहे, पण आता आपण लगेच कॅसल जवळ नाही जाणार आहोत. अगोदर आपण जी ट्रेन आहे ना ती करून घेऊ आणि त्यानंतर मग कॅसलला जाऊ. कॅसलला तुम्हाला माहिती परिबेलाला खूप आवडतात कॅसल आणि आम्ही जिथे पण जातो ना तिथे कॅसल बघतो आणि इथली जी हिस्ट्री आहे ना तर त्याबद्दल सुद्धा आपल्याला कळतं, कारण इथे राजे महाराजे त्यांच्याबद्दल सुद्धा आणि युद्ध झाले होते तर त्यांचं ते महल कसं होतं, म्हणजे हे कॅसल कसं होतं, हे सगळं बघायला मिळतं आपल्याला. चला बाबू,
श्लॉश.
<laughs> काय केलं होतं का परत कर.
श्लॉश म्हटलं, श्लॉश म्हणजे कॅसल.
हा.
इथून तुम्हाला मी कॅसलचा व्ह्यू दाखवते. किती मोठं आहे, किती छान आहे. चला, थोडंसं आमचं ना वॉक पण होतो. चला, आपण आता बर्ग बानन हेडलबर्ग स्टेशन जवळ आलो आहोत आणि इथून आता आपल्याला तिकीट घ्यावं लागणार.
हम्म.
हो ना,
आणि ती जी ट्रेन आहे ती तिथून वरती जाते.
हो, भरपूर गर्दी आहे, टुरिस्ट ॲक्च्युली.
चल. हो, त्यांचा ग्रुप असेल काही. चला.
आम्ही तिकीट्स घेतलेले आहेत.
मी जाऊ का? थांब थांब, दुसरं साईड.
ही ट्रेन आलेली आहे. हो, आता वरती जायचंय तर आपल्याला त्या साईडला जायचं.
आपल्या पुढे बसायचं.
हा, ट्रेनमध्ये आम्ही बसलो आहोत. आता वेगवेगळे स्टेशन असतात, तिथे स्टॉप घेऊ शकता. आता फर्स्ट स्टेशनला आम्ही थांबलो आहोत इथे. इथे बघा, इथे कॅफेज आहे, रेस्टॉरंट सुद्धा आहे इथे. इथे तुम्हाला काही कॉफी वगैरे घ्यायचं असेल, कॉफी वगैरे, सॉरी, कॉफी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथून सुद्धा तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. इतकं मस्त वाटतंय ना. हे बघा, किती छान कॅफे आहे ना. पहिल्या स्टॉपला थांबला आहोत आता आम्ही आणि इथून हा व्ह्यू आहे आणि एकदम टॉपला जाऊ ना तिथून तर एकदम भारी व्ह्यू दिसतो. इथे कॅफे आहे, कॅफेमध्ये जाऊया. इथे बघा, हे सिटिंग अरेंजमेंट आहे.
मम्मा, आपण किती ट्रेन घेतोय? तसं मागे बघ काय.
ही जी ट्रेन आहे ही सगळ्यात जुनी आहे. 1890मध्ये सुरुवात झाली होती, म्हणजे साधारण 135 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि आमची तिकीटची जी प्राईस आहे फॅमिलीचं तर 39 युरो झालेले आहेत, साधारण 4000च्या पुढे. आणि सिंगल जे लोक आहे पर पर्सन प्रत्येकाची ती वेगळी प्राईज आहे, पण फॅमिलीचे एवढे झालेले आहेत. आणि इतका भारी व्ह्यू दिसतो. आता या स्टेशनला आम्ही उतरलेलो आहोत, थोडंसं बघितलं, आम्ही थांबलो आणि उतरू शकता. तुम्हाला डायरेक्ट टॉपच्या पॉईंटला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पण जाऊ शकता, पण तुम्हाला असं स्टॉप घेत देत जायचं असेल तर जाऊ शकता. प्लस जे कॅसल आहे ते कॅसलची प्राईससुद्धा आपल्याला कॅसलमध्ये सुद्धा जायचं आहे आणि कॅसलची जी प्राईस आहे ती सुद्धा यामध्ये इन्क्लूड आहे. तर ते बरं आहे. नाही तर कधी कधी काय होतं, हे ट्रेनची वेगळी प्राईज असते, कॅसलला जाण्याची वेगळी प्राईज असते, पण हे इन्क्लूड आहे. तर आम्ही तेच म्हणालो, म्हटलं आता आम्हीच पुढे आहोत तर मग आम्हाला ट्रेनमध्ये बसायचं आहे, तर मग असं पुढे बसू म्हणजे आम्हाला ते बघायचं आहे, समोरचा जो व्ह्यू आहे ना ते बघायचं.
हे जे स्टेशन आहे ते पूर्ण वुडन आहे, जुनं आहे ना खूप.
हो, आणि मस्त वाटतं असं सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी. परत जरा आवडतंय का तुम्हाला?
हा.
त्यांना सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आहे कॅसलच्या इथे जायला. आता आम्ही वरती चाललो आहोत वरच्या पॉईंटला आणि आता इथून मला तुम्हाला व्ह्यू दाखवतोय. बेटा इथून का आता ते हां, इतकं भारी वाटतंय.
सिटी छान दिसतो बघ खाली.
हा, मला माहिती, पण ते पान काय असते?
आपण कोणत्या सिटीमध्ये आहे? ते ना,
आपण एकदम टॉपवरती आता आलो आहोत आणि इथून पूर्ण तुम्हाला सिटीचा व्ह्यू दिसणार. तुम्हाला दाखवते मी, सगळे फोटोज काढते.
ही जे समोर तुम्हाला दिसते ती हायडलबर्ग सिटी आहे आणि तिथे जे आहे ते सिटी सेंटर. तिथे आपण मागच्या नोव्हेंबरला गेलेलो होतो.
पण आता इथे आपण आलोय.
समोर एक ना फॅक्टरी पण दिसतंय.
दोन वर करा. हॉट चॉकलेट पिते इथे, कॉफी मनोज ते प्रोटीन बार खात आहे. ते बघा, इथे पण प्रोटीन कसं आहे, मस्त इथं ब्लँकेट वगैरे दिलेले आहे अंगावर घ्यायला, कारण की हे टॉप हिरवर आहे ना, त्यामुळे खूप जास्त थंडी वाजते.
हे घेतलं मी, हे घेतलं होतं मी, हे घेतलं.
हे ना काय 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 लोक सायकलिंग पण करतात, ट्रेकिंग पण करताय खूप लोक. हॉट चॉकलेट पिल्या बरं वाटतं ना बाबू? <laughs> पण कसा एक्सपिरियन्स परी,
दोन गोष्टी लागले तुझ्या ग्लासेस.
चांगला आहे? थांब, मी देते, टिश्यू पेपर देते. परी आता पूर्ण व्ह्यू बघते. 1 युरो टाकू शकता, 1-2 युरो आणि 2 युरो आहे आणि पूर्ण व्ह्यू बघू शकता.
2 युरो आहे.
दिसते का परी व्यवस्थित? पूर्ण फिरव असं त्याला, पूर्ण चारी बाजूनी बघ असं. दोघांना आवडतं असं. बरं, तू बघितलं का? तुला दिसलं का?
तिची हाईट साठी थोडं जास्त आहे ना.
काय दिसते परी?
क्लाउड दिसतंय, क्लाउड असे ना असं नाही, हा मूव्ह होत आहे.
जवळ आहे असं वाटतं ना? मूव होत आहे बघ.
हा, तुला बघायचं?
नाही, तू बघ, तुला आवड नाही बघू शकत, व्हिडिओ मध्ये नाही दिसणार तो, नाही दिसणार.
बघ ना, व्हिडिओ मध्ये दाखव.
इथे थोडं वरती आलो आम्ही आणि तुम्हाला सांगते इतका भारी व्ह्यू आहे ना, इथून इतकं क्लिअर दिसतंय ना. पण एवढंच आहे का खूप जास्त हवा आहे आणि थंडी खूप आहे. आणि आम्ही कॉफी घेतली ना, त्यामुळे एकदम बरं वाटतंय. तुम्हाला दाखवते, इतकं भारी दिसतंय, बघू शकता तुम्ही.
ठीक आहे.
तर आम्ही सगळं बघितलं आणि आता खाली जायला निघालो. इथे छोटंसं वेटिंग रूम पण आहे आणि छोटंसं म्युझियम टाईप पण बनवलेलं आहे. आणि हे जे स्टेशन मास्तर होते तर ते त्यांचे हे कॅप्स वगैरे आहेत हे बघा. आणि सगळे ते आपण म्हणतो ना बॅचेस वगैरे आहे, जशी जशी पोस्ट असेल तसं तसं टाईपचं आहे.
बॅचेस किंवा
ते ट्रेन्स बघा, जसं जेव्हा स्टार्ट झालं होतं ना तेव्हा ते त्याच्यात गेलेलं आहे. ते बसेस वगैरे
आणि वॉशरूम पण आहे, बरं आहे.
वॉशरूमला जायचं, वॉशरूमला जायचं. तुम्ही बघितलं दुपारी आम्ही ट्रेनमध्ये बसलो, तिथून कॅसल बघितलं. कॅसल काय तुम्हाला दाखवलं नाही मी, आम्ही कॅसल दाखवलं नाही. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग थोडंसं गाडीनं पार्क केले आणि थोडासा आराम केला. परिबेला तर झोपलं होतं म्हणून आम्हाला थांबावं लागलं आणि चांगली त्यांची एक तास झोप झाली. त्यानंतर आता आम्ही परत फ्रेश झालो आणि हे मार्केट आम्हाला बघायचं आहे. बघा, हे क्रिसमस मार्केट आहे, तर इथे थोडंसं आम्ही फिरू आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी परत जाणार आहोत नंतर तसं जेवण करायला. पण आता हे आम्ही फिरणार आहोत थोडं 1-1.5 तास, हा ना. आणि दोघींची झोप झाली म्हणजे दोघी एकदम फ्रेश झाले ना बाबू. अजून झोपायचं? ठीक आहे. आणि पहिल्यांदा असं झालं का परी म्हणते स्वतःहून का मला झोपायचंय, नाही तर तिचं आणि झोपायचा 36 आकडा आहे. चला.
स्केटिंग करू का मी?
ते आईस स्केटिंग पण आहे ना,
आणि करू का स्केटिंग?
बघूया आपण.
मला आता झोप नाही येते मला.
गेले का
गेले.
करायची?
बेला मी जातो.
ठीक आहे, चालेल. चला बघा, विचारावं लागेल आपल्याला. चला.
Der kann gut fahren.
परी बेला आता आईस स्केटिंग करणार आहे. आता त्यांचे शूज घेतलेले आहे आम्ही. बसा इथे, चला. तेवढंच मुलांना ऍक्टिव्हिटी, विंटर ऍक्टिव्हिटी. बसा व्यवस्थित घाला परी.
सॉक्स घातले ना परी?
कसं करायचं?
हॅपी का?
हा, म्हणजे कसं करायचं? ओले होत आहे साफ.
खूप मोठं क्रिसमस मार्केट आहे. दोघींचं झालं खेळून.
आम्ही ना ओली झाली आईस स्केटिंग.
हे बघा, एकदम ओली झाली वेळ आईस स्केट परी, कारण की प्लॅन नव्हता आईस स्केटिंगचा वगैरे. तर आता आम्हाला आहे ना त्यासाठी पॅन्ट घ्यायची. पूर्ण ओली झाली ना एकदम, तिला गार वाटतंय. माझा जसा जीव खाली वर होतोय आता. चला आता बघतोय शॉप आणि पटकन आपण.
पण गर्दी बघ किती आहे.
हो ना, खूप गर्दी आणि खूप मोठं क्रिसमस मार्केट आहे. मागच्या वेळेस आलो होतो ना आपण तेव्हा काहीच नव्हतं, सगळं रिकाम होतं. कंदील बघ.
इथेच फोटो काढला होता मी आणि इथे तुम्हाला ती स्टोरी सांगितली होती.
हो. हा, काहीच नव्हतं, हे सगळं रिकाम होतं तेव्हा. एक बेकरी होती, त्या बेकरीमध्ये तर बापरे एवढी गर्दी होती आणि इतके फ्रेश कुकीज होते ना, मला खरंच घ्यायचे होते, पण ती गर्दी बघून मला मग इच्छा नाही झाली, म्हटलं जाऊ. चला भाऊ पटकन आपण शॉप पॅन्ट घ्यायची ना.